Hello all, जो गेम आपण आत्ता बघणार आहोत तो दोन हजार वीस एकवीस साली झालेल्या Airthings Masters Knockout स्पर्धेतील सामना आहे आणि खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला Daniil Dubov, काळ्या बाजूला Magnus Carlsen. तर हा सामना म्हणजे त्यांच्या नॉकआउट राऊंडमधल्या दुसऱ्या मॅचमधला पहिला गेम आहे. तर या डावात काय झालं ते आपण बघू. डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली डी फोर, उत्तर आले knight F six, C four, E six, knight F three, D five, G three. म्हणजे ही परिस्थिती जी आहे ती काहीशी क्वीन्स गॅम्बिट डिक्लाइंड अशा पोझिशनमध्ये कन्व्हर्ट झालेली आहे. Bishop B four check, knight B two D two, castle by black, bishop G two, B six, castle by white, bishop B seven, knight E five, A five, queen C two, A four, rook D one, bishop D six, C takes D five, E takes D five, knight D two C four. म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर आता पांढरा खेळाडू जो आहे तो डी फाईव्ह हे प्यादं त्या स्क्वेअरवरून बाजूला व्हावं म्हणून आपल्या घोड्याचं बलिदान द्यायला तयार झालेला आहे. प्लॅन सिंपल आहे, जर प्यादाने घोडा मारला तर पहिल्यांदा पांढरा उंट हा काळ्या उंटाला मारेल आणि ही व्हेरिएशन जे आहे ते पांढऱ्या खेळाडूसाठी फेवरेट आहे, कारण आता हत्ती जरी मागे आणला तरीही पुन्हा उंट मागे येईल. आणि तुम्ही जर पाहिलं तर आता एच वन ए एट हा जो डायगोनल आहे, जो पांढऱ्या राजा समोरचा डायगोनल आहे, तो आता पूर्णपणे पांढऱ्या प्लेअरने कन्व्हर्ट केलेला आहे, सॉरी पूर्णपणे पांढऱ्या प्लेअरने कंट्रोल केलेला आहे आणि ज्यामुळे काळा खेळाडू आता तिथून अटॅक करू शकणार नाही. आणि हे लक्षात घेऊनच knight D two C four यानंतर काळ्या प्यादाने पांढरा घोडा न मारता एच सिक्स, पहिल्यांदा काळ्या खेळाडूने आपल्या राजासाठी एक सेफ स्क्वेअर ओपन केला आणि त्याने देखील आपला bishop जो आहे तो bishop B seven B seven घरावरती कायम ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढची चाल होती bishop F four, rook E eight, rook A two C one, knight A six, A three, bishop F eight, knight E three, C five. आता सेंटर ऑफ the बोर्डमध्ये प्यादी एक्सचेंजची ऑफर आहे. Knight F five, C takes D four, knight C six आणि पांढऱ्या घोड्याला हत्ती आणि वजीर असा डबल सपोर्ट असल्यामुळे आता तिथे जरी काही एक्सचेंजेस झाले तरीही पांढऱ्या खेळाडूला ते फायदेशीरच ठरतील आणि पुन्हा एकदा एक्सचेंज झाले तर काळ्या खेळाडूचा अतिशय पॉवरफुल असा बी सेवन bishop जो आहे तो एक्सचेंज होईल, जे पांढऱ्या खेळाडूला फायद्याचा आहे. पुढची चाल होती queen D seven, bishop H three, queen D seven ही चाल खेळून पांढऱ्या घोड्यावर अटॅक होता म्हणून bishop एच थ्री पांढऱ्या घोड्याला सपोर्ट दिला. King H eight, knight E five, Rook takes E five. Magnus ने इथे एक्सचेंज सॅक्रिफाईस केलेला आहे, जिथे त्याने आपल्या हत्तीचा वापर करून पांढऱ्या खेळाडूचा सेंटर ऑफ the board मधला घोडा मारलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर काही जणांना असं वाटू शकेल की आत्ता हे एक्सचेंज सॅक्रिफाईस करायची काही गरज नाही, पण तसं नाहीये. तुम्ही जर परिस्थिती नीट बघितली तर दोन्ही पांढरे घोडे हे ऑलमोस्ट सेंटर ऑफ the बोर्डमध्ये आहेत आणि ते आपण ज्याला ऑक्टोपस knight म्हणतो तसा प्रकार झालेला आहे. तुम्ही फक्त हा विचार करा की हे दोन्ही घोडे जर एकत्र एकत्र राहिले तर ते आजूबाजूचे किती स्क्वेअर कंट्रोल करतायत. ते तुमच्या लक्षात आलं तर rook टेक्स ई फाईव्ह हे एक्सचेंज सॅक्रिफाईस का केलं हे तुमच्या नक्की लक्षात येईल. Bishop takes E five, knight E four, bishop takes D four, rook C eight, वजिरावरती attack आहे, queen D three, knight A two C five, पुन्हा एकदा वजिरावर अटॅक आहे, queen E three, king H seven, bishop takes C five, knight takes C five, queen F three. म्हणजे आता जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर दोन्ही खेळाडूंकडे पाच पाच मोहरे आहेत, फक्त Magnus कडे जे आहे ते bishop पेअर आहे आणि Daniil Dubovकडे rook पेअर आहे. या परिस्थितीमध्ये पुढची चाल होती डी फोर, जी अगदी एक्सपेक्टेड चाल होती. bishop चा डायगोनल ओपन केलेला आहे, rook टेक्स डी फोर आणि Daniil Dubovने इथे एक काउंटर अटॅकिंग मूव्ह खेळली. त्याचं देखील लॉजिक सिंपल आहे, जर उंटाने वजीर मारला तर तो हत्तीने वजीर मारेल आणि आता असे काहीसे एक्सचेंजेस आपल्याला बोर्डवरती बघायला मिळतील जिथे काळ्या खेळाडूने जर स्वतःचा उंट वाचवला तर पांढरा खेळाडू देखील स्वतःचा हत्ती वाचवू शकतो. आणि प्रॉब्लेम असा आहे की या परिस्थितीमध्ये पांढऱ्या खेळाडूने सॉरी जर काळ्या खेळाडूने काही चुकीची चाल खेळली असती, समजा या परिस्थितीमध्ये लेट्स एक रॅन्डम चाल म्हणून एफ सिक्स, तर उंट तर मारला गेला असताच, पण आता काळा घोडा हत्तीला देखील मारू शकत नाही, कारण हत्ती मारला तर हे असं व्हेरिएशन बोर्डवरती बघायला मिळेल जिथे आता तीन मोहरे पांढऱ्या खेळाडूकडे, दोनच मोहरे काळ्या खेळाडूकडे. म्हणजे एकंदरीतच rook टेक्स डी फोर यानंतर वजीर एक्सचेंजेस होणं हे आत्ता तरी पांढऱ्या खेळाडूच्या जास्त फेवर मधलं होतं. म्हणून queen ई एट, Magnus ला हे माहिती आहे, Magnus ने काही queen एक्सचेंज केली नाही. पुढची चाल होती queen E three, Daniil Dubov अजूनही queen एक्सचेंजची ऑफर देतोय. queen सी सिक्स, आता पांढऱ्या प्लेअरला काळजी घ्यावी लागेल कारण जर काही चुकीची चाल खेळली, जसे लेट्स एक रॅन्डम चाल म्हणून bishop जी फोर, तर वजीर जो आहे तो जी टू वरती येऊन अशा प्रकारचा चेकमेट होईल. म्हणूनच queen सी सिक्स नंतर F three, Rook E eight, queen F two, G six, knight E three, queen F six. Queen F six चाल खेळून पांढऱ्या हत्तीवर अटॅक आहे. knight जी फोर, पांढऱ्या हत्तीलाही सपोर्ट दिला, त्याच वेळी काळ्या वजीरावर अटॅक केलेला आहे. Queen G seven, rook C two D one, H five, knight E three, knight B three. आता knight बी थ्री चाल खेळून तुम्ही बघितलं पांढऱ्या हत्तीवरती आता वजीर आणि घोडा असा डबल अटॅक आहे, म्हणून rook D three, queen takes B two, rook D seven. आणि आता Daniil Dubovचा अटॅक अतिशय भयंकर झालेला आहे. त्याचा हत्ती सेवन्थ रो ज्याला म्हणतो आपण किंवा ज्याला chess मध्ये सेवन्थ रँक म्हणतात तिथपर्यंत पोहोचलेला आहे आणि काळा राजा आता काहीसा अडकलेला आहे. Bishop सी फाईव्ह. Magnus जो आहे तो आता पांढऱ्या घोड्यावरती अटॅक करून काउंटर अटॅक करण्याचा प्रयत्न करतोय आणि या परिस्थितीमध्ये Daniil Dubovची चाल होती rook takes F seven check, king H six, rook D two D seven. आणि तुम्हाला हे थोडंसं सरप्रायझिंग वाटू शकेल, पण आता जर तुम्ही परिस्थिती पाहिली तर काळा खेळाडू जो आहे तो आपल्या उंटाने पांढरा घोडा मारू शकतो, ज्यानंतर पांढरी queen ट्रॅप होईल. पण Daniil Dubovने त्याची जराही फिकीर केली नाही, त्याने rook डी सेवन ही चाल खेळली. आता मॅग्नसची चाल होती queen ए वन चेक. खरे तर मॅग्नसने देखील आत्ता सॉरी मॅग्नसने लगेचच आत्ता उंटाने घोडा मारायला हवा होता, पण त्याने तसं केलं नाही. त्याने queen ए वन चेक ही चाल खेळली, किंग जी टू. आणि किंग जी टू मुळे आता वजीर देखील काही पिन होणार नाही, घोडा जरी मारला गेला तरी वजीर बाजूला जाऊ शकतो. आता मॅग्नसने खेळलेली चाल होती bishop टेक्स ई थ्री आणि या चालीला सॉरी bishop ला हत्तीचा सपोर्ट आहे, सो वजीर तो मारू शकणार नाही. बट परिस्थिती आता अशी आलेली आहे की Daniil Dubovला bishop मारायची किंवा वजीर वाचवण्याची गरजच नाहीये. त्याने खेळलेली चाल होती rook H seven check, king G five, ज्यानंतर rook टेक्स बी सेवन. तुम्ही जर बघितलं तर Daniil Dubov आपल्या वजिराचं सॅक्रिफाईस करायला तयार झालेला आहे. त्याचे कारण समजा या परिस्थितीमध्ये मॅग्नसने वजीर मारला असता तर Daniil Dubovने एफ फोर चेक ही चाल खेळली असती, ज्यानंतर किंग एफ सिक्स आणि किंग एफ सिक्स नंतर rook बी सेवन आणि हा अशा प्रकारचा चेकमेट आपल्याला बोर्डवरती बघायला मिळाला असता, जिथे Daniil Dubovने वजीर मारला गेला तरीही डाव नक्की जिंकला असता. हे मॅग्नसला देखील माहिती होतं, त्यामुळेच rook takes B seven check यानंतर मॅग्नसने वजीर न मारता खेळलेली चाल होती rook एफ एट.
पण Daniil Dubovने शांतपणे queen takes E three check ही चाल खेळली आणि मॅग्नसने हा डाव हार मान्य केली आणि रिझाईन केला. त्याचे कारण आता राजाला चेक बसलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर राजाकडे केवळ दोनच जागा आहेत, एकतर एफ सिक्स किंवा सॉरी एकच जागा आहे जी म्हणजे एफ सिक्स. ज्यानंतर तुम्ही जर परिस्थिती पाहिली तर एकतर अशा प्रकारचा राजाला चेक बसू शकतो, राजा पुन्हा काळ्या घरात येईल, किंवा किंग एफ सिक्स नंतर वजीर जो आहे तो शांतपणे एफ फोर घरावर जाऊ शकतो आणि हा एका चालीमध्ये चेकमेट तुम्हाला बघायला मिळू शकेल. तर एकंदरीतच आपण बघितलं की queen टेक्स एफ थ्री यानंतर काळा राजा कुठेही हलू शकत नव्हता. फार तर फार गेम वाढवता आला असता, पण वाढवता जरी आला असता तरीही Magnus जो आहे तो पूर्णपणे अगदी हरायच्या कंडिशनमध्ये आलेला होता, म्हणून त्याने गेम रिझाईन केला. आणि तुम्ही जर बघितलं तर सरप्राइझिंगली या कंप्लीट टुर्नामेंटमध्ये Daniil Dubovने Magnus Carlsenवरती खूप वर्चस्व गाजवलं. सरप्राइझिंगली यासाठी म्हणतो की दोन हजार वीस मध्ये सुपर ग्रँडमास्टर लेवलच्या जवळजवळ एकोणीस स्पर्धा खेळल्या घेतल्या, त्याच्यामध्ये एकोणीस पैकी पंधरा स्पर्धा Magnus Carlsen जिंकलेला आहे आणि त्यामुळे त्याला प्लेअर ऑफ the इयरचं अवॉर्ड देखील मिळालेलं आहे. पण म्हणजे तुम्ही विचार करा की जो खेळाडू सुपर ग्रँडमास्टर्सपैकी सुपर ग्रँडमास्टरच्या एकोणीस पैकी पंधरा स्पर्धा जिंकलेला आहे त्याच्या विरुद्ध अशा प्रकारचं वर्चस्व ते पण थ्रू आउट the tournament गाजवणं किती अवघड असेल. पण समहाऊ Daniil Dubovने ते करून दाखवलेलं आहे. तर I hope तुम्हाला हा गेम आवडला असेल. आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.